आजचा आपला विषय आहे परिमेय परिमेय व अपरिमेय संख्या अपरिमेय संख्या संख्या रेषेवर दर्शविणे. संख्या रेषेवर दर्शविणे हा आजचा आपला टॉपिक आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, आपण सगळ्यात पहिल्यांदा दाखवूया संख्या रेषा. सगळ्यात मध्ये आपण काय दाखवणार, हा झिरो, शून्य. त्याच्या उजव्या बाजूला काय असणार आपल्या धनसंख्या एक दोन तीन अँड सो ऑन. त्याच्या डाव्या बाजूला असणार आपल्या ऋणसंख्या वजा एक, वजा दोन, वजा तीन अँड सो ऑन. सो आता आपल्याला दाखवायचे काय आहेत, कोणतीही संख्या आपल्याला दाखवता आली पाहिजे. सो आपण फॉर एक्झाम्पल आपण संख्या घेऊया. तर ह्या आपल्या संख्या आहेत, ह्या आपल्या संख्या आहेत त्या आपण दाखवूया. सो पहिली संख्या काय आहे आपली, सात छेद तीन. सो ही धन आहे की ऋण आहे, तर ही धन आहे. सो आपण जाणार कुठे, शून्याच्या उजव्या बाजूला. तर शून्याच्या उजव्या बाजूला आपण गेलो. आता आपली संख्या कशी आहे, धन ऋण मध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघायचं त्याचा छेद किती आहे, तीन आहे. तो तर आपण जे आपल्या या रेषा हे आपण जे आपले अंक दाखवलेत एक दोन तीन संख्या रेषेवर, त्याचे आपण समान तीन तीन भाग करायचे. म्हणजे शून्य ते एक याच्यामध्ये पहिले आपण तीन समान भाग करायचे. तीन समान भाग करण्यासाठी आपण काय केलं, दोन रेषा काढल्या, म्हणजे किती झाले, एक दोन तीन. असे आपण किती भाग केले, तीन तीन भाग केले. का केले, कारण आपला छेद तीन आहे म्हणून. आता आपण बघणार वरचा अंश, अंशामध्ये कोणती संख्या आहे, तर ती आहे सात. मग आपण आता काउंट करणार, इथून भाग काउंट करणार. आपण जे भाग केले ते एक दोन तीन चार पाच सहा सात. सो इथे आपण दाखवणार आपला सात छेद तीन हा अंक. ही आपले आपण दाखवली आपल्या संख्येरेषेवर आपण ही आपली संख्या दाखवली. दुसरा दुसरी संख्या काय आहे, दोन. सो आपण दोन म्हणजे कुठे जाणार, शून्याच्या उजव्या बाजूला. उजव्या बाजूला केल्यावर एक आणि हा दोन, हीच आपली ही आपली संख्या आपण दर्शवली. आता तिसरी संख्या काय आहे, वजा दोन छेद तीन किंवा ऋण दोन छेद तीन. आता ही ऋण असल्यामुळे आपण शून्याच्या जाणार कुठे, डाव्या बाजूला. ठीक आहे. सो त्याचा छेद काय आहे पुन्हा तीन. परत आपण जसे आपण उजव्या बाजूला केले होते तसे आपण भाग करणार, तीन तीन भाग करणार. सो हे झाले भाग एक दोन तीन, पुन्हा इकडे केले एक दोन तीन. आता बघूया तीन आहे आणि वरती किती आहे, दोन. दोन म्हणजे आपण बघायचे इथून एक आणि दोन, बस. इथेच आपली काय येणार, वजा दोन छेद तीन ही संख्या येणार. समजलं? आजचा आपला टॉपिक संपला आहे.